मंगेशकरांनी पुन्हा एकदा मंगेशकर अशा पद्धतीने मोफत इलाज करतो म्हणून 5 लाख रुपये घेतले असा आरोप वडेट्टीवार यांनी.
असं करू नये. भारतरत्न ज्यांना आपण उपाधी दिली, त्यांना महाराष्ट्र भूषण दिलं, त्यांच्याबद्दल जर तुमच्या मनात या अगोदर माहिती होती तर किंवा सरकार असताना तुमचं कारवाई करायला हवी होती. असं वक्तव्य करून ज्याचा काही पुरावा नाही. आता हा जी चूक झाली त्या चुकीचा काम करणाऱ्या डॉक्टरला शिक्षा झाली पाहिजे, पण त्या डॉक्टरच्या चुकीबद्दल कुटुंबाला नाव मोठं ठेवणं.
अमेरिकेच्या इंटेलिजन्स कबाड म्हणून आहे संचालिका, त्यांनी असं सांगितलेलं आहे बघू शकता. आणि निकाल बदलू शकतो. असं अमेरिका इंटेलिजन्सच्या संचालिका आहेत त्यांनी म्हटलेलं, आपल्याला काय वाटतं?
तर त्यांनी उशीर केला. जेव्हा काँग्रेसनी कॅबिनेटमध्ये ईव्हीएम मशीनचा उपयोग करत लांबलचक भाषण दिलं, जेव्हा 2010-11 मध्ये संसदेत चर्चा होताना मनमोहन सिंगांनी सांगितलं की दुनिया की कोई ताकद ईव्हीएम को हॅक नहीं कर सकती, आयोग फसवला. या मॅडमनी जर तेव्हा मनमोहन सिंगांना सांगितलं असतं तर बरं झालं. हे असं निवडणुका हारल्यानंतर अशा गोष्टी सुचणं हे वाईट.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.